तर मित्रांनो बघू शकता, बघा इथं मच्छी वगैरे सुकत टाकतात. हे बघा इथे कोलबी बोला
छान होते दाखवा.
बघू, हे बघा उंटावर घेऊन चाललंय दादू. हे हा इकडे बघ, इकडे बघ. चला तर मित्रांनो उंटा सफारी करतोय. नमस्कार मित्रांनो, मनीष ब्लॉग कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. खूप दिवस झाले आपण काही व्हिडिओ वगैरे करायला जमत नव्हते, तर आपण आता बीचला आलो आहोत आणि बघू शकता अर्नाळा बीचला आलो आहोत आणि फॅमिलीसोबत आलो आपण. आता बाबूला घेऊन आलो आहोत आपण. आणि दुपारचं आल्यामुळे ना ऊन वगैरे पण खूप आहे मित्रांनो आणि भरतीचा टाईम आहे. हे बघू शकता पाणी वगैरे पण भरते वाटतं, आता कमी होते काय माहीत नाही एक्झॅक्टली. तर बघूया आपल्याला काय काय करायला भेटते कुठे गाडी बिडीवर.
हे होते.
बाबूला घेऊन आलोय मी. दादू ए दाबा, तर पुढे दाखवतो तुम्हाला, पुढे कंटिन्यूच राहा. दादू इथं बा, इथं बा, ते
काय
तर मित्रांनो बघू शकता बघा इथं मच्छी वगैरे सुकत टाकतात. हे बघा इथे कोलबी बोला
छान होते दाखवा.
बघू शकता बारीक जवला. ह्याला काय बोलतात, ह्याला आपल्याकडे काय बोलतात रे ह्याला, निवटे, ह्याला निवटे बोलतात.
बारीक जवळा नाही.
एक नंबर वास येते, मला तर मच्छीचा वास लय आवडतो मित्रांनो.
काय वावा.
तर अशी, आणि हे जे काट्या बिट्या दिसतात मित्रांनो, ह्याच्यावर वाकटी बोला बोंबील बोला, हे सुकत ठेवण्यासाठी ते बांधलेले. हे बघा ह्याच्यात निवड मारलेले आहे. आणि हे तुम्हाला दिसत असेल ना मित्रांनो, तर हे तर वाया जात नाही, हे खतासाठी उपयोगी येतं. ह्याचा देखील काहीतरी 20 का 30 रुपये किलो आहे. हे बघू शकता इकडं, हे आता ताजा आहे जवला. हे बघा एकदम ताजा ताजा सकाळचा आहे टाकलेला सुकत. तर हा सुकल्यानंतर ना हे करतात, आंबाडी काय ते बारीक,
आंबाडी आहे बारीक. हे बघा बोंबील एकच टाकून.
ते बोंबील आहेत. हा बघा बोंबील, तर बोंबील मोस्टली खाले नाही सुकवत तर. आणि ही एंट्री आहे मित्रांनो मेन आतमध्ये जाण्याची, आणि ते सुकत घातलेलं आहे. तर पुढे मी तुम्हाला दाखवीनच बीचचं वगैरे, ते पुढे बघाच तुम्ही. हे भरपूर सारे सुकत टाकलेले आहे. हे बघा इकडे निवड मारतायत पूर्ण, इकडे तेच सर्व मच्छी सुकवण्यासाठी हे पूर्ण सर्व सुकवलेच आहे, कोळंबीच आहे ऑल टोटल पूर्ण आंबाडिका.
तर मित्रांनो बघू शकते बघा हे पाणी आहे आणि बाबूला घेऊन आलोय फर्स्ट टाइम. दादू चल चल, जरा खाली उतरत नाही, घाबरतोय. शे गद्दल.
ये इकडे.
तर पाणी भरतंय आता मित्रांनो. तर आपण पुढे जाऊयात आणि उंट वगैरे बघू शकता. पर सीट मागे 50 रुपये आहेत.
ये बाळा, आपण मम्मा.
बघा, पाणी पण बघू शकता किती भरती चालू आहे. तर ह्याला पाण्यात नको उतरू.
खाली उतर.
ते बघा पाणी भरते ते वाळू बघ अशी खाली खाली होत चालले. चला आपण पुढे जाऊयात. बुटे भिजवी
नको.
हा.
नको.
तर ऊन पण खूप आहे आता मित्रांनो. चले पाणी पाणी पण भरतंय. चला आपण पुढे जाऊयात. पुढे अजून काय बघण्यासारखं बघूयात. तर दुपारचं आलाय ना, तर एवढं क्राऊड वगैरे पण नाही, पब्लिक पण नाही. हा उंटावर नको आधी. हे बघा उंटावर घेऊन चाललंय दादू. हे हा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हे हा कुणाचा आहे? हा हाय मोबाईल. तर उंट सफारी करतायत. पब्लिक एवढा कोण नाही मित्रांनो दुपारचं. हे उंटाचे एक राईडचे 50 रुपये घेतात एका मागं. तर झाली एक सफारी करून बाबूला घेऊन आलो होतो आपण मित्रांनो.
अजून काय बघूयात पुढे, थोडं बाहेर वगैरे पण जाऊयात, नाश्ता वगैरे पण करूयात, काय खायला वगैरे खाण्यासारखं आहे ते तुम्हाला दाखवतो मी पुढे. आणि पाणी ना आता भरतंय, आपण नको त्या टायमाला, आपण दुपारचा आलो, संध्याकाळच्या टायमाला आला असतात ना तर पूर्ण क्राऊड वगैरे दिसला असता, ऑल टोटल पूर्ण बीच भरलेला असतो. तर इथे आहेत लहान लहान मुले, बघू शकता पाण्यामध्ये पोहत आहेत, बघू शकता. आणि या समोर आहे ना ते बंदर आहे पुढे, जिथे बोर्ड बघू शकता बघा, होडी वगैरे दिसता येत नाही, पुढे बंदर आहे. तर हे पुढं बंदर आहे इथे. नऊ दे इथं
दादू.
यो उंटावर बसून कसं वाटलं तू? ए कसं वाटलं इथे?
पहिला रडला.
हे बघ हे बघ हे बघ.
हा, नंतर बरोबर झाला.
तर ऊन वगैरे पण भरपूर आहे मित्रांनो, हे बघू शकता. याला पण 50 रुपयेच आहेत पर सीट मागे.
साईडला.
उंट सफारी दादू कशी वाटली उंट सफारी? ए उंट सफारी कशी वाटली?
मस्त.
चला अजून पुढे काय बघण्यासारखं आहे ते बघूया आपण. आणि इथे खाण्याला वगैरे खाण्यासाठी वगैरे पण काहीच नाही मित्रांनो. इथं इकडे दुकान वगैरे वडापावची बोला, मके वगैरे बोला भाजलेले, छान वाटत खायला, पण ते पण नाही तिथे दुपारचं आला होतं.
मग त्याला टोपी द्यायची.
तर वरतीच आहे बघा वाळू, एक नंबर असं वातावरण आहे. आणि जो कोणी चॅनलवर नवीन असेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण फर्स्ट टाईम व्हिडिओ बनवला आहे फॅमिलीसोबत.
सोडू म्हणता सोडू.
आतमध्ये बसण्यासारखं आहे. आणि या बीचवर येण्यासाठी ना मित्रांनो तुम्हाला विरारवरनं बस वगैरे पण येतात, वेस्टवरनं 15 रुपये तिकीट आहे. आणि रिक्षाने जर आलात ना तर 200 रुपये डायरेक्ट घेतात. तर तुम्ही रिक्षाने पण येऊ शकता किंवा बसने पण येऊ शकता. आणि खूप छान बीच आहे हा अर्नाळा. नालासोपारावरनं पण येतात इकडून,
ना, शांत आहे एकदम, किचकिच नाही, काय नाही.
जास्त क्राऊड नसतं काय नाही. आणि हे बोट जे आहेत ना त्याच्यामध्ये पर सीट 100 रुपये घेतात.
तर आपण गोळा खातोय, तर ते कसे बनवतात ते बघूयात, तुम्हाला दाखवतो मी.
त्यावर बसला सर, रडायला लागला.
हे बघू शकता
पाठ समोर डायरेक्ट दिसत होता ना ते.
काय झालं? अरे याला काय झालं?
काय आलं? चिमटला वाटतं हात. तुला सांग,
हे स्टॉलचं नाव आहे
स्वराज, हे बघ.
डडल सांग.
ऑरेंज मागो मँगो कालाकट्टा कच्ची कैरी रोज
हे बघ.
ए मम्मा, ते लागलं कुठे?
पायनॅपल स्ट्रॉबेरी
लागलं कुठे? लागलं नाही नाही. ए हे बूट कुठे आहे?
ब्लूबेरी लेमन जलजिरा.
हे ती पण बूट,
आणि ते बर्फ हे करतायत.
बूट कुठे आहेत रे? बूट कुठे आहेत?
या साईडने दाखवतो, या साईडने अंधार येतोय असं वाटतं. हां, इथून स्पष्ट येतोय, पण तिथून काय करतात ते दिसणार नाही. हे बघा, हे बर्फ आहे ना, त्याचा गोळा बनवणार आणि मग तो कपामध्ये हे करणार. हे बघा टाकलेला आहे,
100 रुपये घेतले तर मला काय बोट
बघू शकते बघा. आता त्याला काडी लावणार, उभी करणार, झाला रेडी.
दिलं पाहिजे.
हे बघू शकता रेडी झाला. असे तीन हे करणार. दादू गोला खाणार तो? हे दादू हे गोला खाणार? हे बघ इथं बघ इथं.
रडला माझं पिल्लू.
तर हे बघू शकता मित्रांनो, गोला रेडी. इथे नयन आहे, इथे जागृत आहे, इथे बाबू आहे.
त्याला भरवा ना.
तर या गोला खायला.
तोंडाला लावा, लावा बरोबर का?
दादू खा, दादू गोला खा.
माझ्याकडे दे त्याला.
हे बर्फ आहे, बर्फ आहे.
बर्फ आहे थंड. हा हा मम्मा.
तुला आवडतो ना बर्फ?
तो रागात.
तर अजून पुढे तुम्हाला खूप काय दाखवतो मित्रांनो, तर पुढे कंटिन्यूच राहा. ए दादा खाऊ दे त्याला. तर बघू शकते बघा, त्याला खाऊन देत नाही आणि स्वतः तर स्वतः पण नाही खात आहे.
धर मग
दादू.
काकांना खाऊ देत सोनू. धर मम्माकडे.
तर इथं आपण घेतलेलं आहे 20 रुपये, 60 रुपये झाले. तर एक बघू शकता, टाटा टाटा.
तुम्हाला बोलवतो.
तर हे सर्व लहान मुलांसाठी आहे. तर बाबूला बसवायला काय नाही मित्रांनो, तो ना घाबरतोय आणि त्याचं फर्स्ट टाईम आहे. त्याला वाळूमध्ये पण तो खाली चालत नाही आहे, कारण पाय वगैरे आतमध्ये जाते तर सवय नाही. तर हे बघा इथं गाड्या बिड्यांचं पण आहे आणि ह्याच्यामध्ये लहान मुलांना सोडल्यात की ते उड्या वगैरे मारतात, ते एक वेगळंच बालपण असतं. तर हे बघू शकते बघा गाड्या आहेत, तर हे गाड्या वगैरे. हे कर दादू ये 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 ये, तो बघा घाबरतोय. ये ये, अरे आला आला आला, यो आली तू, आली, चालली तू, चालली. हा गोला बघायला जाऊया ना, गोला बघाय. चला तर आम्ही आता जातोय घोडा बघाय, हॉर्स, हॉर्स बघाय ना. हे बघ कोण आहे तू? हे हॉर्स आहे, हॉर्स, घोडा, घोडा. काय लाजवीत मारायचं भीती वाटते. तर या गाड्या आहेत, तर ते संध्याकाळी चालू करतील. चला तर हे बघा इथे घोडास्वार पण आहे. या साईडने मला वाटतं व्हिडिओ क्लिअर दिसत नाही. या या बघा इकडून व्यवस्थित दिसत आहे. तर ह्या साईडला ना मित्रांनो उजेड इफेक्ट आहे आणि ह्या साईडला बघा अंधार अंधार असं वाटतंय तुम्हाला. त्याला विचार, हे बघू शकताय बघा.
हे घोडं नाही, हे क्रॉसिंग आहे, हे घोडं नाही.
हा छोट्या मुलाचे 30 आहे आणि मोठ्यांचे 50 आहे. तर उंटावर आपली स्वारी केलेलीच आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला मित्रांनो नक्की सांगा. छोटासाच व्हिडिओ आहे, फॅमिलीसोबत आपण फर्स्ट टाइम व्हिडिओ करतोय.
सोनू
दादा ये देवा, हाय कर, हाय कर, हाय कर, असं हाय कर.
काय
तर आपण अर्नाळा बीचला आलो मित्रांनो, बघू शकताय बघा ऑल टोटल पूर्ण बीच.
खूप एन्जॉय करतायत आणि मोस्टली एन्जॉय करायला सर्व येतात. संडे असल्यामुळे कसं संध्याकाळचा क्राऊड जाम असणार आहे इथे. पर्यटक संध्याकाळी मोस्टली जास्त येतात.
गणपती.
बघू शकता इकडे. तर त्याला चालवत आहे वाळूतनं. दादू ये, दादू ये, ये.
दादू या.
चला तर थोडं आतमध्ये जाऊयात.
माझ्या ओटीने कुठे
अरे घाबरते तू. ए बे बे बाले बे बाले बे. अरे बे बे बाले बाला. ओ छे भीतली. नारळाची वगैरे झाडं आहेत तिथं बसण्यासारखं वगैरे पण खूप छान आहे. आतमध्ये जर का फॅमिली वगैरे घेऊन आलात ना तर आतमध्ये बसण्यासाठी ना चटई वगैरे असते, तर ते 50 रुपयाला देतात.
बोल चाचू, बोल चाचू, बोल
तर ते घेऊनही तुम्ही बसू शकता किंवा जर असं बसायचं असेल तर तुम्ही बसू शकता.
बोल. अरे मी चष्मा कुठे ठेवला वहिनी तुमचा? काय चष्मा बिस्मा काढायचा नाही
जाऊन करायचं.
आपण कसं दुपारी आल्यामुळे ना मित्रांनो ऊन पण खूपच आहे आणि कोण जास्त हे पण नाहीत, पर्यटक वगैरे पण नाही आहेत.
काही. बोल बोल बोल, पलटूची पटली तर मला.
बघू शकता पूर्ण बीच. आणि जवळजवळच बीच आहेत, अर्नाळा, राजवाडी आणि अजून एक काय, सर्व एक लगतच आहे बीच.
वाळू बघू शकते बघा. इथे वरती तुम्हाला सगळे स्टॉलच भेटतील खाण्यासाठी बोललात ना मित्रांनो. तर हे बघा, इथून सरळ पुढे गेलात ना, बाहेर पडताना हे बघा या समोर आहेत ना गेट आहे आणि तिथे तुम्हाला चायनीजचं वगैरे स्टॉल भेटेल. आणि त्याच्या थोडं अजून पुढे गेलात ना तर कॉर्नरला हॉटेल वगैरे पण आहेत, तर तिथे खाण्यापिण्याची सोय वगैरे उपलब्ध आहे मित्रांनो. त्याला घ्या ना काहीतरी खायला, बघ ना खातोय काय. तर व्हिडिओ छोटासाच बनवला आहे मित्रांनो. ह्याच्या अगोदर पण इथे आलेला आहे त्यावेळेचा पण व्हिडिओ आहे, तो पण बघा मित्रांनो नक्की. आणि असे जो कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल ना तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. बघू शकताय बघा. आणि गाड्या बिड्या पार्किंगसाठी ना इकडे आहे आणि येताना एंट्री करताना तिथे तुम्हाला 30 रुपये चार्जेस द्यावे लागतील पार्किंगसाठी आतमध्ये एंट्री करण्यासाठी, कारण त्यांचे ते रूल आहेत ग्रामपंचायतचे. आणि ह्या ठिकाणी आलं ना मित्रांनो तर कचरा वगैरे मोस्टली करू नका. डस्टबिन वगैरे असेल ना तिथे कचरा वगैरे बघा खाली पडलेला असेल ना, काही जे आपला खाण्यासाठी बोलला इतर कोणत्या गोष्टी आपण घेतो तर डस्टबिनमध्ये वगैरे व्यवस्थित टाकत जा, जेणेकरून इथं कचरा वगैरे होणार नाही. तर आपण जर रूल फॉलो केला तर इतर फॉलो करतील, नाही तर करू शकणार नाही. बघू शकताय बघा, सगळे नारळांचे वगैरे झाड आहेत, तिथं बसण्यासाठी आहे.
पुढं काय बघू?
पुढे काहीतरी आहे.
कुठे काय आहे खाण्यासारखं? काहीच नाही, झालं सर्व एंड.
हे 50 रुपये.
तर आपण नेक्स्ट टाईम आलो ना मित्रांनो तर इथं आतमध्ये जाऊन बसलो होतो. काय येतं हे मँगो, मँगो आणि काकडी दाखव. हे बघू शकता 20 रुपये आहे. आणि हे खाल्ल्यानंतर सर्वांच्या जिभेला पाणी येईल. मँगो आहे, मीठ मसाला लावून एक नंबर लागतो मित्रांनो.
त्या हिच्याकडे होती ना.
एक नंबर वातावरण आहे मित्रांनो, बघू शकता बघा. आणि सुराची झाडं आहेत. संध्याकाळी खूप क्राऊड असेल ना, खूप पर्यटक असतील मित्रांनो, त्याला दुकान वगैरे स्टॉल वगैरे भरपूर सारे असतील, आता एवढे नाही आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा मित्रांनो.
तर फिरून झालं आहे मित्रांनो. हे बघा, आणि सरळ आपल्याला बाहेर पडायचं आता. तर इथून पुढे जर सरळ गेलात ना चालत मिनिमम 200 मीटर, तिथून तुम्हाला बस स्टँड, पुढे बस डेपो आहे, तिथून तुम्ही बसने पण जाऊ शकता, नाही तर बाहेर वगैरे रिक्षा पण आहेत, 200 रुपये घेतात स्टेशनला जायला, तुम्ही रिक्षाने पण जाऊ शकता. एकदा नक्की या मित्रांनो, अर्नाळा वेस्ट. हां हां, चला चला तर. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा मित्रांनो. भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बाय.